संभाव्य पूरस्थितीला तोंड देण्यास इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन सक्षम आहे काय, याची आज खासदार धैर्यशील माने यांनी पंचगंगा नदी घाटावर भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर उपस्थित होते. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीला दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली महापूर आला होता. त्यानंतर प्रत्येक वर्षी लोकप्रतिनिधींकडून पूर परिस्थितीचा आढावा घेतला जातो. खासदार धैर्यशील माने यांनीही पंचगंगा नदी तीरावर भेट देऊन इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी सक्षम आहे काय आणि त्यासाठी कोणत्या अधिक साहित्यांची आवश्यकता आहे याचा आढावा घेतला. यावेळी आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे यांनी मनपाकडे असणाऱ्या आपत्ती व्यवस्थापन साधन सामुग्रीची माहिती दिली. उपायुक्त प्रसाद काटकर यांनी इचलकरंजी महानगरपालिकेकडे पुरेसे आपत्ती व्यवस्थापन साहित्य असल्याचे सांगत जिल्हाधिकारी अमोल येडगे व आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनीही आपत्ती व्यवस्थापनाचा डेमो घेतला असल्याचे सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन महापालिकेकडे अजून काही अपुऱ्या साहित्यांची गरज भासल्यास त्याची यादी आपणास द्यावी, आपण ते साहित्य उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही दिली. याप्रसंगी अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, नगर सचिव विजय राजापुरे, अशोक स्वामी, रवींद्र माने, भाऊसो आवळे, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत यांच्यासह नगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी उपस्थित होते.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं पूर आल्यानंतर त्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीतल्या केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती मी आज उपायुक्त काटकर साहेबांच्याकडनं आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्याकडनं घेतली. अतिशय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था त्यांनी तयार केलेल्या आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये जे मूलभूत गरजा आहेत त्या महापालिकेकडे या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. कुठल्याही नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी म्हणून ते तयार आहेत अशा पद्धतीची त्यांनी मला या ठिकाणी काही डेमोज दाखवले. बोटच्या बाबतीत असेल, नवीनच यंत्र एक अशा पद्धतीचं की जो जर एखादा पुराच्या परिस्थितीमध्ये वाहून जाणारा एखादा व्यक्ती असेल तर अगदी सेकंदामध्ये त्याला बाहेर काढण्यासाठी म्हणून दोन व्यक्ती एका ह्याला धरून बाहेर काढण्यासाठीचं एक नवीन यंत्र, मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यातलं पहिलंच त्या पद्धतीचं यंत्र त्यांनी इचलकरंजी महानगरपालिकेने घेतलंय. त्याचबरोबर बोट्सपासून, लाईफ जॅकेट्सपासून, टॉर्चेसपासून ते कटर्सपर्यंत, त्याचबरोबर साप आणि ह्याच्या कीटकांच्या सुरक्षेपासून ते या ठिकाणी असणाऱ्या एखादं जर समजा आपत्तीमध्ये काही कोसळलं असेल तर ते कटिंग करण्यापासून त्याला बाहेर काढण्यापर्यंत या सगळ्या व्यवस्थेमध्ये लागणारी सा यंत्रसामग्री ही आज महापालिकेकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. निश्चितच डिझास्टर मॅनेजमेंट हे डिझास्टर आल्यानंतर करायचं नसतं, तर त्याची पूर्वतयारी आधीपासून त्या ठिकाणी चालू ठेवायची असते. मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, उपायुक्तांना सूचना दिलेल्या आहेत की त्याचं काही या ठिकाणी तांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या अनुषंगानं ट्रेंड स्टाफ एखाद्या इक्विपमेंटसाठी असणं अत्यंत गरजेचं आहे. एखादी नवीन आपण इक्विपमेंट घेत असू तर त्या बाबतीतलं ट्रेनिंग प्रत्येकांना देणं, नागरिकांना त्याच्या बाबतीतली माहिती त्या ठिकाणी असणं आणि एक एस ओ पीज जे त्यांनी तयार केलेले आहेत, प्रत्येक विभागवार तयार केलेले आहेत, त्यांचे जे महापालिकेचे पाच प्रशासकीय वॉर्ड, चार प्रशासकीय वॉर्ड आहेत, त्या अनुषंगानं त्या त्या वॉर्डामध्ये जर अशा पद्धतीचं पाणी वाढण्याचं किंवा आणि कुठल्याही पद्धतीचं डिझास्टर असेल तर त्याचं नियोजन काय करावं याच्या बाबतीतल्या एस ओ पीची माहिती विभागवार या ठिकाणी लोकांना पत्र देऊन या ठिकाणी कळवणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज आपण सर्वजण या ठिकाणी ह्या नदीकाठावर आल्यानंतर व्यवस्थापन योग्य पद्धतीनं काम करतंय, प्रशासन व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी काम करतंय. आपण अपेक्षा धरूया की पुराची परिस्थिती उद्भवूच नाही, पण जरी या ठिकाणी तशा पद्धतीचं संकट उद्भवायला लागलं तर नागरिकांना मला विनंती करायची आहे की आपण जे प्रशासन सूचना देईल त्याचं पालन आपण सर्वांनी करावं आणि स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठेवावं. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये जो या ठिकाणी विकास आराखडा आपण डोळ्यासमोर घेऊन काम करतोय त्याच्यामध्ये डीपीसीच्या नगरोत्थान ह्या हेडखाली आपल्या गावासाठी म्हणून, आपल्या नगरीसाठी म्हणून वीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देण्यात आला आहे. मग त्यामध्ये दलित वस्ती सुधारणेपासून नागरी सुविधांच्या पर्यंत विविध कामांच्यासाठी म्हणून हा निधी इचलकरंजी नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या विकासाला या ठिकाणी गती देण्यासाठी उपयुक्त होईल. आपण पावसाळ्याचा काळ आहे, काही कामं पावसाळ्यामध्ये या ठिकाणी सुरू करता येण्यासारखी असतील ती पावसाळ्यात सुरू होतील आणि जी काही नंतर पावसाळ्यानंतर या ठिकाणी चालू व्हायची ती त्या निमित्ताने या ठिकाणी पुढे होईल. पण टप्प्याटप्प्यानं भरीव निधी या ठिकाणी आपल्या महानगरपालिकेला आणण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.